हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे साडेदहा अकरा वाजता आले आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे पिलूला ढोस मारायचा आहे गावामध्ये.
ए पिलू इकडं.
आता त्याला इकडे इकडेच पाहू ऑर्डर राहिले. तर चला मित्रांनो, उशीर पण झाला आहे थोडा.
हम्म <laughs> शिवन्या इकडं.
पिलू तर हां तेव्हा ती कशी पाहती हा.
हा ती तिला बा त्याच्या घर कुठं राहिलं, आपण कुठं चाललोय, पाठीमागे राहिलंय ना घर, घरा का पाहू राहिली.
हम्म. तर चला उशीर उशीर पण झाला आहे, चला आपण निघू लवकर, डोस पाजून येऊ.
हम्म चल पिलू जायचं.
चलो.
हॅलो फ्रेंड, तर आता आहे ना चार वाजायला फक्त पाच मिनटं बाकी आहे. तर इकडे आहे ना मी सगळे रूम क्लीन केले, चारही रूम क्लीन करून किचन पण क्लीन केलं आहे. हे बघा मस्त असं सगळं किचन क्लीन केलं आहे. त्यानंतर इकडे चहा पण ठेवलेला आहे सगळ्यांसाठी, तो पण उकळतच आला आहे. आता उकळायला ठेवून दिला तर चांगला उकळा चहा, तर भारी लागतो चहा पण. मस्त असं उकळायला ठेवलेलं आहे. हॅलो फ्रेंड, तर आत्ता आहे ना संध्याकाळचे साडेसहा वाजले. हे बघा साडेसहा वाजले आणि इकडे मी देवाची देवपूजा पण केली, म्हणजे रोज संध्याकाळी देवाचा दिवा लावत असते मी. स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, साडेसहा वाजले. हॅलो फ्रेंड, तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी तयारी चालू आहे माझीवाली. तर आज बनवायची आहे मस्त अशी खीर चप. तर मग सगळे पण म्हटले की चला आज खीर आणि चपाती बनवू. तर चला मला आता तयारीला लागलीच मी स्वयंपाकाला, स्वयंपाकाच्या तयारीला लागली आता मी. ना सुरुवातीला अगोदर मी ना पीठ मळून ठेवते, कारण अगोदर पीठ मळलं ना चांगलं व्यवस्थित भिजतं ते. तर पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आता मला खीर पण बनवायची आहे. तर खीर बनवेपर्यंत पीठ मस्त भिजेल, तर सुरुवातीला खीर करून घेते आणि मग नंतर चपात्या करणार आहे मस्तपैकी चुलीवरती. तर आता खीर बनवायला सुरुवात केली मी. तर त्यासाठी खीर बनवण्यासाठी इकडे तांदूळ घेतलेले आहे मी. तर ते ना व्यवस्थित म्हणजे निसून घेतले, तर काही खडा वगैरे असला तर काढून टाकला आणि चाळून पण घेतले आणि धुवून. तर तांदूळ आहे ना आता तवा ठेवला, तव्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायचे तांदूळ. तांदळाची खीर बनवणार आहे आज मी. तर मस्त लालसर होईपर्यंत तांदूळ आहे ना भाजून घ्यायचे तव्यावर. बघा कसा कलर चेंज होतोय तांदळाचा. तर आता भाजत आलेले आहे. अशा प्रकारे एकदम लालसर नाही होऊन द्यायचे, तर थोडेसे जरी भाजले ना तांदूळ, जसे बघा अशा प्रकारे भाजायचे तांदूळ, मग आपल्याला खिरीसाठी रेडी राहते हे तांदूळ. तर आता हे तांदूळ भाजून घेतल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेतले मोठ्या प्लेटमध्ये आणि ना आता हे थोडेसे थंड होऊन द्यायचे. तर थंड होऊन देऊ आपण आणि मग नंतर मिक्सरमधून काढायचे ते, म्हणजे आबडधोबड वाटायचे मिक्सरमधून, पूर्ण अशी बारीक नाही करायचे, तर अर्धाळे सगळे म्हणजे असे ठोसर वाटून घ्यायचे मिक्सरमधून. तर आता हे थंड झाले तांदूळ आणि आता मिक्सरमध्ये घेतले मी. तर चला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे तांदूळ.
तर अशा आबड धोबड वाटून घ्यायचे मिक्सरमधून तांदूळ. तर आता इकडं आहे ना मी ओलं खोबरं घेतलं आहे खिरीसाठी आणि कोणी वाळेल पण घेतं म्हणजे ज्याच्या त्याच्या. तर आता इकडं मी ना ओलं खोबरं घेतलेलं आहे खिरीसाठी, थोडंसं शेंगदाण्याचं कूट करून घेतलं, इकडं काजू बदाम घेतलेले आहे आणि इकडं सूट वेलचीच आहे ना कूट म्हणजे सूट वेलची ना बारीक करून घेतलेली खलबत्त्यामध्ये, हे बघा. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिरीसाठी लागणारी साखर, तर ती पण मी घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण हे आपण कमी जास्त करू शकतो. तर मी आता सुरुवातीला एवढी साखर घेतली आहे, नंतर आपण चवीनुसार ज्याला स्वीट आवडत असलं म्हणजे जास्त गोड तर ते अजून पण साखर टाकू शकतं. पण आत्या मामांना आणि म्हणजे घरच्यांना एवढी गोड आवडत नाही, त्यामुळे थोडीशी साखर घेतलेली आहे मी. तरी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर बघू कमी जर पडली तर परत घेऊ. तर चला आता एवढं सगळं साहित्य घेतलं आहे खिरीसाठी. तर चला फाय आता खीर बनवायला सुरुवात करते. तर घरच्या गाईचं गावरान तूप आहे मस्त असं घरच्या गायांचं घरी तूप तयार केलेलं आहे आत्यांनी. तर या घरच्या तुपाला खूप वास असतो, त्यामुळे मी थोडंच घातलेलं आहे, नाही टाकलं तूप. तर आता आपण ते थोडंसं वितळून देऊ. तर आता पूर्ण तूप वितळले, तर त्यामध्ये आता सगळं एक एक जे हे सगळं साहित्य आहे ना तर ते सगळं साहित्य परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर तूप वितळल्यानंतर आहे ना सुरुवातीला शेंगदाण्याचा कूट टाकला, काजू बदाम टाकले आणि सूट वेलचीचा जो कूट होता तर तो पण टाकून घेतला. तर व्यवस्थित आपण तुपामध्ये परतून घेऊ. त्यानंतर हे खोबरं आहे तर हे खोबरं पण तुपात टाकून घेते मी. सगळं व्यवस्थित साहित्य आहे ना लालसर होईपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर आता हे मिक्सरमधले त्यानंतर हे मिक्सरमधल्या कूट आहे तांदळाचा तर तो पण टाकून घ्यायचा आणि तो पण व्यवस्थित परत तर तांदूळ पण लालसर होईपर्यंत सगळ्या मिश्रणामध्ये म्हणजे परतून घ्यायचे. तर मी परतून घेतलेले हे बघा. तर इकडे ना छोट्याशा पातेल्यामध्ये खिरीसाठी ना थोडंसं गरम पाणी करून घेतलं होतं मी. तर हे गरम पाणी पण टाकून घेणार आहे मी खिरीसाठी, म्हणजे खिरीमध्ये. तर त्याच्यामध्ये दूध पण टाकणार आहे, पण अगोदर सुरुवातीला आहे ना तां तांदूळ जे आहे तर ते सगळे आधी व्यवस्थित शिजून देऊ, कारण शिजायला थोडासा टाईम लागतो. तरी बघा, आणि आता त्याच्यामध्ये साखर पण टाकणार आहे मी. तर आता गरम पाणी केलेलं टाकलं आहे, तर आता त्यामध्ये ही साखर ही पण टाकून घेणार आहे मी.
तर बघा कशी दिसते आपली खीर. तर तुमच्याकडे अजून साहित्य असलं तर ते पण तुम्ही टाकू शकता. तर मी एवढं सगळं साहित्य टाकलं आहे. आता आहे ना थोडेसे तांदूळ शिजले का त्यामध्ये दूध आहे ना गरम करून टाकायचं आहे. तर दूध मी लगेच टाकलं असतं, पण अजून मिस्टरांनी गाय नाही पिळल्या, तर गाय पिळल्यानंतर दूध गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर खिरीमध्ये टाकणार आहे. तर खिरीमध्ये ना थोडंसं मीठ पण टाकणार आहे मी, हे बघा, कारण की ते मीठ टाकल्याने थोडीशी वेगळीच चव येते खिरीला. तर थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे मी. तर आता तांदूळ शिजून देऊ आपण हे. हे बघा असे कच्चे तांदूळ राहतात, तर ते पूर्ण व्यवस्थित शिजून घ्यायचे.
हॅलो फ्रेंड, तर इकडे चालू आहे आता काय खीर करून झाली का नाही अजून? आली का होत? दूध टाकायचं आहे खिरीला, राहिलं होतं.
दूध टाकलंय
हम्म.
इकडे ना, मस्त झणझणीत आहे ना,
<laughs> लई झणझणीत झाले हो.
भरीत चालू करायचं का माझं.
हम्म.
घरचे वांगे होते, हिरवी मिरची, लसूण.
हम्म. भरीत मला पण आवडत बरं का तव्यावरचं झणझणीत.
मला आवडतं भरीत, मग चाललंय माझं भरीत करायचं काम झणझणीत चांगलं.
हम्म.
मला पहिल्यांदाच शिक आली भरीत.
हम्म.
मस्त
कोथिंबीर भरताला टाकायची का?
कोथिंबीर घेतली भरताला टाकायची घेतली. त्याला काय नाही, हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि वांगे कापून टाकलेले भरताला, लय भारी लागत होते.
हा ना. हम्म. असं वाटतंय गरम चपाती चालू आहे, लगेच थोडीशी खाऊनच पावा भरीत.
आणि आता मस्त कोथिंबीर टाकायची वरून.
हम्म, चरचरीत
हम्म, भरीत
भारी लागत. झालंय का नाही अजून? बाकी आहे ना अजून परतायची?
बाकी अजून
हम्म. हो दे निवांत, मग काय आता चपात्या होत नाही राहिल्या.
भरीत खायला ना इतकं टेस्ट लागत ना असं.
हम्म.
पहिले जुने लोक काय करायचे, तळी भरायचं आलं एक वांग चुलीत टाकायचे, एक कांदा कापायची, मिरची टाकायची, तर झालं भरीत मग.
हां. हा का?
हा, पाच रोडगे करायचे, आपण निवद म्हणतो आता, तेव्हा म्हणायचं करा रोडगे आणि भरीत करायचं थोडं, आणि लगेच मग तळी भरायचं सती मार्गे सरामध्ये, मग तिकडं वर जायचं घेऊन
हा हा हा. हम्म. झणझणीत झाले वाटतं का बरीच, वासावरूनच सांगतो.
तळी भरायला.
तर हॅलो फ्रेंड, तर आता सगळा स्वयंपाक करून झाला आहे आणि खीर आहे, चपाती आहे आणि इकडं झणझणीत काहीतरी केलं आहे बरं काही, काय म्हणते ना मसाला नाही काय ते <laughs> भरीत भरीत आणि थोडीशी तिकडं कांद्याची पात पण दिसतीये थंडीमध्ये.
भरीत भरीत वांग्याचं भरीत केलंय.
खीर आहे मस्त. दादा थोडी चव घेऊन पाहत आहे, कसं काय गोड आहे का काय, कसं काय दा तुमच्या आवडीची खीर?
आणि इकडं अक्काच्या आवडीचं काय म्हणते ते भरीत. भरीत अक्काला चिकट लागतं, दादाला गोड लागतं. चला मित्रांनो, आता जेवायला बसणार आहे आम्ही. मस्त खीर आहे. आणि सोनू अनुला काय भरीत आवडत नाही का?
इकडे घ्या गं टोपलं बाई.
तुम्हाला भरीत खायचं का? नाही आवडत म्हणते आता. बरं ना खाऊ मग, नाही थोडं घ्या चिकट तोंड करायला. तर चला जेवण करू आता. आणि आम्ही सगळे पण बसलो मित्रांनो जेवायला. आणि नेम नेमकं जेवायच्या टायमाला पिलू उठली, त्याच्यामुळे प्रियांका तिकडे गेली आणि आम्ही तिकडे बसलो जेवायला. ती म्हणली आता झोपले मी जेवण करी, तर माझं जेवण झालं तिकडे जावं लागेल. तर चला.